वडिलांचं घर, रेशन कार्डवर मिळणारं धान्य आणि भावाबद्दल मनात असलेली ईर्षा, हनुमंत पाटीलला संताप आणणाऱ्या याच गोष्टींमुळे एक 7 महिन्यांची गरोदर आई, वडील आणि त्यांचा 9 वर्षांचा मुलगा असं अख्खं कुटुंब एका क्षणात जीवानिशी संपलं. गणेशोत्सवाच्या दुसऱ्याच दिवशी कर्जत तालुक्यातल्या नेरळमध्ये हे सारं घडलं. पण या हनुमंत विरोधात एकही ठोस पुरावा नसताना पोलिसांनी केस सोडवली कशी? आपण निरपराध असल्याचा बनाव करण्यात हा हनुमंत यशस्वी ठरला खरा, पण मग अशी कोणती चूक त्याने केली ज्यामुळे तो अडकला? नेमकं काय घडलं, संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. गणेशोत्सवाचा दुसरा दिवस, 1.5 दिवसांच्या गणपतींच्या विसर्जनाचा दिवस. अशात नेरळमधल्या neral कळंब रस्त्यावरच्या नाल्यालगतच्या परिसरात दशक्रिया विधी सुरू असताना नाल्यात मृतदेह तरंगत असताना आढळला. पोलिसांना बोलवलं गेलं. पोलीस तपासातून नाल्यात सापडलेला मृतदेह एका 9 वर्षाच्या लहानग्याचा असल्याचं समोर आलं. चिकडपाडा गावातल्या 9 वर्षाच्या विवेक पाटीलचा तो मृतदेह आहे असं समोर आलं. त्याच्यानंतर त्याच नाल्यात एका महिलेचाही मृतदेह सापडला. 28 वर्षांच्या अनिशा मदन पाटीलचा तो मृतदेह होता. तपासातून समोर आलं की ही अनिशा 7 महिन्यांची गरोदर होती. त्याआधी मृतदेह सापडलेल्या 9 वर्षाच्या विवेकची ती आई.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
विवेक आणि अनिशाची हत्या झाल्याचं कळताच ग्रामस्थ मदनच्या घरी म्हणजे अनिशाच्या नवऱ्याकडे गेले, तेव्हा त्यांना तो रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. म्हणजे थोड्या थोड्या वेळाने, थोड्या थोड्या अंतराने कुटुंबातल्या सगळ्यांचेच मृतदेह पोलिसांच्या हाती लागले. neral पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्यासह कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी डी डी टिळे यांनी घटनास्थळाची पाहणी केली. पोलिसांना त्यांच्याच कुटुंबातल्या हनुमंत पाटील याच्यावर संशय आला. त्यात अनिशाचा भाऊ रुपेशने neral police स्थानकात या हनुमंत पाटील विरोधात तक्रार केल्याचंही समोर आलं. त्या तक्रारीत त्याने अर्ध घर नावावर करत नाही म्हणून हनुमंत पाटीलने या तिघांना मारल्याचा आरोप केला होता. त्यामुळे पोलीस आता हनुमंतची कसून चौकशी करू लागले होते. पण त्याच्या जबाबातून आणखीन काही नवीन खुलासे या नंतरच्या काळात समोर आले आणि त्यातूनच ही उकल व्हायला मदत झाली. पोलिसांच्या आतापर्यंतच्या तपासातून हत्याकांडामागे मदन पाटीलचा भाऊ हाच मुख्य आरोपी असल्याचं स्पष्ट झालंय. वडिलोपार्जित घर नावावर करत नसल्यानं आणि रेशनचं धान्य मिळत नसल्यानं हनुमंत पाटील याने तिघांची हत्या केल्याचं समोर आलंय. हनुमंतने धारदार शस्त्राने तिघांना संपवलं. हत्या केल्यानंतर आता आपण यात अडकणार या भीतीने त्याने आधी हत्या केली आणि मग अनिशा आणि विवेकचा मृतदेह नाल्यात टाकल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांकडून वर्तवला गेला होता. त्यानंतर आता समोर आलेल्या माहितीनुसार अनिशा पाटील ही माधुरी पाटील या नावाने ओळखली जायची. 8 सप्टेंबरला सकाळी 11 वाजता अज्ञाताने हत्या केल्याची माहिती neral पोलिसांना मिळाली होती. मदन पाटील, मुलगा विवेक पाटील या सगळ्यांचे मृतदेह एका मागोमाग एक सापडले. मग जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांनी तातडीने घटनास्थळी दाखल होऊन तपासाबाबत मार्गदर्शन केलं. त्यानंतर कर्जत उपविभागीय अधिकारी धुळा टेळे यांच्या मार्गदर्शनाखाली neral karjat police तसंच स्थानिक गुन्हे विभागाने या गुन्ह्याचा उलगडा केला. गणपतीचे दिवस असल्याने हा हनुमंत पाटील आपल्या मामाकडे राहायला गेलेला, त्यामुळे गुन्हा घडला तेव्हा मी मामाकडे होतो असं त्याने भासवण्याचा प्रयत्न केला. तो त्याच्या या बनावात यशस्वी झाला असता, पण त्याच्या शर्टाचा रंग आणि पोलिसांच्या हाती लागलेलं CCTV footage यामुळे पोलिसांना त्याच्यावर दाट संशय होता. त्यात अनिशाच्या भावाने केलेली तक्रार तर होतीच, त्यावरून त्याला चौकशीसाठी ताब्यात घेतलं गेलं होतं. पण पोलीस चौकशीत त्याने त्याच्यावरचा संशय खोडून निघेल अशा प्रकारे उत्तरं दिल्याने आधी त्याला सोडून द्यावं लागलं. पण अनिशा, मदन आणि लहानग्या विवेकची हत्या करताना हनुमंतने पांढऱ्या रंगाचा शर्ट घातलेला आणि सकाळी मात्र त्याच्या अंगावर लाल टी शर्ट होता. हा कपड्यांच्या रंगांमधला बदल त्याच्या विरोधात जाणारा ठरला. त्यात शाळेतल्या CCTV फुटेजमध्येही तो ये जा करताना दिसला आणि त्यामुळे तो अडकला. हनुमंतने आपल्या जबाबात म्हटलं की आपल्या मोठ्या भावाच्या कुटुंबाला संपवण्यासाठी त्याने कुऱ्हाडीचा वापर केलेला. तिघांची कुऱ्हाडीने हत्या केल्यानंतर रक्त उडू नये म्हणून या हनुमंतने त्यावर लगेच कापड टाकलं. त्यामुळे घरातल्या भिंतींवर रक्ताचे डाग अधिक प्रमाणात उडाले नाहीत असं पोलीस तपासातून समोर आलंय. हनुमंत आणि मदन हे एकाच घरातल्या दोन खोल्यांमध्ये शेजारी शेजारी राहत होते. हे दोघं आपल्या कुटुंबाबरोबर राहत होते. ते घर जैतू पाटील म्हणजे मदन आणि हनुमंतच्या वडिलांनी घेतलेलं. मुलांच्या लग्नानंतर त्यांनी ते घर मुलांना सोपवलेलं, त्यामुळे हे वडिलोपार्जित घर होतं. पण ते वडिलोपार्जित घर हनुमंतचा मोठा भाऊ मदनच्या नावावर होतं. रेशन कार्डही एकत्रित होतं, त्यामुळे मदनकडेच होतं. त्यामुळे अर्ध घर आपल्या नावावर करावं आणि रेशन मिळणं यावरून मदन आणि हनुमंतमध्ये भांडणं होत होती. त्या भांडणातूनच हनुमंतने आपल्याच सख्ख्या मोठ्या भावाच्या अख्ख्या कुटुंबाला जीवानिशी मारण्याचा कट रचला.
7 महिन्यांची गरोदर असलेली वहिनी, 9 वर्षांचा लहान पुतणा यांच्यावरही त्याने दया दाखवली नाही. तिघांनाही त्याने कुऱ्हाडीने संपवल्याचं पोलिसांनी सांगितलं. याबद्दल बोलताना रायगडचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे म्हणाले की या तिहेरी हत्याकांडाचा तपास स्थानिक गुन्हे विभाग neral police यांनी यशस्वीपणे उघड केलाय. आता 1.5 महिन्यात आरोपीच्या विरोधात न्यायालयात दोषारोप पत्र दाखल केलं जाईल. या गुन्ह्याचा उलगडा तर पोलिसांना लगेच करायला जमला, पण या साऱ्यामुळे नात्या नात्यांमधला विश्वास उडत चाललाय का असा प्रश्न निर्माण झालाय. या साऱ्यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि आतापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. पाहत रहा लोकमत. धन्यवाद.